जनता विद्यालय विठेवाडी इथं महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता अभियान राबवण्यात आले. महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळ सटाणा संचलित या शाळेच्या मुख्याध्यापक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता आणि मतदार जनजागृतीसाठी फेरीचं आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी सामुदायिक शपथ घेतली आणि शाळा परिसरासह गावातील मुख्य ठिकाण स्वच्छ केली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमाचं पूजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी स्वच्छता ही सेवा या विषयावर भाषण केले. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन इयत्ता 10वीच्या मुलींनी केले. यावेळी मुख्याध्यापक कैलास वाघ, नितीन निकम, प्रशांत भामरे, रोहिदास अहिरे, सचिन साबळे, मिलिंद निकम, यश निकम आणि पालकवर्ग उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.